येळावी विकास सोसायटीची सर्वसाधारण सभा खेळीमेळीत, सभासदांना पंधरा टक्के लाभांश. तासगाव तालुक्यातील येळावी येथील येळावी विकास सोसायटीची एक्क्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. संस्थेचे चेअरमॅन रामदास भगवान सूर्यवंशी सभेच्या अध्यक्षस्थानी होते. संस्थेचे सचिव विठ्ठल सूर्यवंशी यांनी अहवाल वाचन केले. सभेत सभासदांना पंधरा टक्के लाभांश जाहीर करण्यात आले. संस्थेस ऑडिट अ वर्ग मिळालेला असून संस्थेची वार्षिक उलाढाल अडतीस कोटी आहे. संस्थेचे भागभांडवल तीन कोटी चौदा लाख आहे. ठेवी चार कोटी बेचाळीस लाख रुपये आहेत. SANGLI जिल्ह्यातील अग्रगण्य सोसायटी म्हणून येळावी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची ओळख आहे. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक लोकनेते विजयराव अण्णा पाटील, व्हाईस चेअरमॅन महादेव पवार, हंबीरराव सूर्यवंशी, प्रकाश माने, गुलाबराव यादव, जयप्रकाश अप्पा पाटील, दिलीप पाटील, हनुमंतराव चव्हाण यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते. Prashant Sawant, S B N Marathi, Yelavi.